मारकडवाडी मतदान प्रकरणात आमदार उत्तम जानकर यांच्यासह अठ्ठ्याऐंशी ग्रामस्थांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतमोजणीवर शंका घेत मारकडवाडी गावातील काही ग्रामस्थांनी आपल्या गावापुरते फेर मतदान घेण्याचा घाट घातला होता. त्या अनुषंगानं उपविभागीय दंडाधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी माळशिरस विभाग यांनी दिनांक दोन डिसेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे त्रेसष्ट अन्वये मौजे मारकडवाडी या गावात जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला होता. परंतु या गावातील ग्रामस्थांनी मारकडवाडी गावात सकाळी सात वाजल्यापासून सुमारे अडीचशे ते तीनशे लोकांचा बेकायदेशीर जमाव जमवून बॅलेट पेपरवर मतदान करण्याची प्रक्रिया राबवण्याची तयारी केली होती. या गावात उपविभागीय दंडाधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी माळशिरस विभाग अकलूज यांच्या आदेशान्वये कायदा व सुव्यवस्था कामी महसूल नायब तहसीलदार सिद्धनाथ विठ्ठल जावीर यांची नेमणूक करण्यात आली होती. त्यांच्या फिर्यादीवरून गौतम माने, बाबा माने, मारुती देशमुख, युवराज झंजे, शामराव बनगर, कालिदास रुपनवर, भानुदास सालगुडे, बाजी माने, दादा माने, हनुमंत सरगर, पांडुरंग वाघमोडे, सोमनाथ पिसे, माणिक वाघमोडे, हनुमंत ठवरे, तुकाराम देशमुख, जावेद मुलानी, अजय सकट, आनंदा मारकड, रणजित सरवदे, रजनीश बनसोडे, साजन माने देशमुख, संतोष माने, अभिजित साठे, हनुमंत भाऊ शेंडगे आदींसहित सुमारे एकोणनव्वद ग्रामस्थांवर तसंच इतर काही लोक यांच्याविरुद्ध बेकायदेशीर जमाव जमवून आदेशाचा भंग केला म्हणून नातेपुते पोलीस ठाणे इथं भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलमानुसार महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.